नमस्कार. जालना जिल्ह्यात दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेल्या अनुदानात कोट्यावधींचा घोटाळा झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. एवढंच नाही तर या प्रकरणात अनेक सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. मात्र हा घोटाळा एवढाच नसून या संदर्भात बोलत असताना भाजप नेते माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी हा घोटाळा दीडशे कोटीचा आहे असं म्हणत या प्रकरणात संपूर्ण शासकीय यंत्रणेची एस आय टी मार्फत चौकशी करण्याची मागणी आमदार लोणीकर यांनी केली आहे. तर मंडळी, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
जालना जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी अनुदानाचा घोटाळा झाल्याच्या तक्रारी माझ्याकडं शेतकऱ्यांनी केल्या होत्या, काही तक्रारी पदाधिकाऱ्यांनी केल्या होत्या. याची मी शासनाकडे तक्रार केली, शासनानं दखल घेतली, चौकशी समिती नेमवली आणि चौकशी समितीनं बहात्तर पानाचा अहवाल शासनाला पाठवलेला आहे. त्याच्यामध्ये अंबड तालुक्यातले एकशे बत्तीस गावं आहेत. या एकशे बत्तीस गावात चौवेचाळीस कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे. चौदा हजार तीनशे चोपन्न बोगस लाभार्थी दाखवलेले आहेत. घनसावंगी तालुक्यामध्ये एकशे सतरा गावामध्ये छत्तीस कोटीचा भ्रष्टाचार अपार झाला आहे. अकरा हजार नऊशे एकसष्ट बोगस आणि खोटे लाभार्थी घुसवलेले आहेत. अंबड तालुक्यातली बावीस गावं आणि घनसावंगीतली बावीस गावं, चौवेचाळीस गावामध्ये महाराष्ट्र शासनाच्या जमिनीवर बोगस लाभार्थी दाखवून घोटाळा केलेला आहे, भ्रष्टाचार केलेला आहे. बहात्तर पानी अहवालामध्ये ऐंशी कोटीचा घोटाळा झाल्याचं शासनाला कळवलेलं आहे. मात्र या दोन तालुक्यात शंभर कोटीचा घोटाळा झाला याची माझी तक्रार आहे. मी विधानसभेत हा प्रश्न मांडला, जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीत मांडला. अंबडचे तहसीलदार, घनसावंगीचे तहसीलदार यांच्या खात्यातून, यांच्या अकाउंटमधून पैसे गेले कसे? चोवीस कोटी रुपये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जातात, बीड जिल्ह्यामध्ये जातात, चोवीस कोटी रुपये गेले कसे आणि हे लाभार्थी बोगस घुसवले कसे? या सगळ्या प्रकरणाची चौकशी झालेली आहे. माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी शेतकऱ्यांचे पैसे लुटणाऱ्या खाणाऱ्या अधिकाऱ्यावर आठ दिवसाच्या आत एफ आर करण्याच्या सूचना कमिशनरला दिलेल्या आहेत, जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. मात्र आरडीसी गुन्हे दाखल करण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. त्यामुळं या चौकशी आणि या भ्रष्टाचारामध्ये त्यांचा काही संबंध आहे का? ते का टाळाटाळ करतात, गुन्हे का दाखल करत नाहीत? चौऱ्याहत्तर लोकांवर एफ आय आर करण्याच्या सूचना असताना त्यांनी गुन्हे दाखल केलेले नाहीत. त्यांच्याबद्दल आरडीसी बद्दल आमच्या मनात शंका आहे. तातडीनं गुन्हे दाखल करावेत आणि शेतकऱ्यांचे पैसे लुटणाऱ्यांना जेलमध्ये टाकावं अशा प्रकारची आमची मागणी आहे. छत्तीस हजार शेतकरी अंबड आणि घनसावंगीतले आहेत की त्यांचं अनुदान अद्यापपर्यंत मिळालेलं नाहीये. हा विषय मी विधानसभेत मांडला. त्रेसष्ट हजार शेतकरी जिल्ह्यातले आहेत की त्यांना अनुदान मिळालेलं नाहीये, त्यांना अनुदान देण्यात यावं अशी मागणी केलेली आहे. हे दोन प्रश्न माझे आहेत आणि माझा लढा चालू आहे.